नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, रजनी किचनमध्ये काम करत असते आणि अनामिका तिच्या रूममधून खाली आलेली असते. खाली आल्यानंतर ती रजनीला म्हणते, गुड मॉर्निंग आई, काही काम वगैरे करायचं आहे का? त्यानंतर रजनी म्हणते, अगं नाही नाही, नाश्ता वगैरे सर्व रेडी आहे, जस्ट बसून घे, सगळे येतीलच. इतक्यात आपल्याला पाहायला भेटतं की सोहम त्याच्या रूममधून छान आवरून असा खाली आलेला असतो आणि तो आईला म्हणतो, गुड मॉर्निंग आई. परंतु तिथेच अनामिका असते. अनामिकाला तो काहीही म्हणत नाही. आईला म्हणतो की गुड मॉर्निंग आई, माझं काम आहे, मी बाहेरून जाऊन येतो. इतक्यात अनामिका तिथे असते आणि त्याने तिच्याकडे पाहिलेले नसतं. अनामिका म्हणते, काय, कुठे निघालास तू? असं म्हणल्यानंतर रजनी देखील अनामिकाकडे आश्चर्याने पाहत राहते. आता अनामिका काय म्हणते? अनामिका म्हणते की अरे कुठे निघालास तू? आत्ता तर तुझ्या रूममधून आलास ना, नाश्ता कर, थोडा वेळ बस, बोल माझ्याशी. फक्त एवढीच तिची प्रांजळ अपेक्षा त्याच्याकडून असते, परंतु तो काही उत्तर तिला देत नाही ना गुड मॉर्निंग विश करतो. तो फक्त आईला गुड मॉर्निंग विश करतो आणि निघालेला असतो. अनामिका म्हणते, अरे सोहम बस तू इथे, काय सुरू आहे? सोहम तिला काही बोलत नाही. तो जस्ट इग्नोर करतो आणि तिच्याकडे पाहत राहतो, कारण त्याची चूक असते त्याला माहिती असते. सोहमला अनामिका म्हणते की अरे आपलं लग्न होऊन किती दिवस झाले आहेत, तू बोलतोयस का माझ्याशी व्यवस्थित? तू एका साईडला असतो, मी एका साईडला असते. आपलं लग्न झालं आहे असं वाटतच नाही आहे मला. तू बोलत देखील नाही आहे माझ्याशी, आपल्यामध्ये संवाद काहीच नाही आहे, असं ती त्याला म्हणत असते. आणि सोहमकडून उत्तराची अपेक्षा असते, परंतु तो शांत बसून घेतलेलं असतं, कारण की साहजिकच आहे, अनामिकाच्या ठिकाणी जर दुसरी मुलगी असते तर असाच जाब तिने विचारला असता. अनामिकाला खूप राग आलेला असतो, हा असं का वागतो आहे आणि किती दिवस याचं मी सहन करून घेणार आहे, आज सुधारेल म्हणून ती लक्ष देत नसते. परंतु वेळोवेळी असे प्रसंग येतात की अनामिकाचा ताबा सुटतो आणि ती त्याला जाब विचारण्याचा प्रयत्न करते. यानंतर ती रजनीसमोरच त्याला जाब विचारत असते, परंतु तो शांत बसून घेतो. रजनी म्हणते, अगं तो विचारात आहे ना, नेहमी तो विचारामध्ये असतो, त्याला समजून घेतो, तो समजून घेतल्यानंतर तो समजेल अगं, थोडीफार अंडरस्टँडिंग दाखवा तुम्ही, असं ती अनामिकालाच म्हणते रजनी. आणि अनामिका म्हणते, हो ना, माहिती आहे मला, तो विचारामध्ये असेल. रजनी म्हणते, अगं तू समजून घे, एक दिवस नक्की येईल तो तुला समजून घेईल आणि बोलेल, तोपर्यंत जस्ट तू शांत राहा, त्याच्या कलेने घे सर्व गोष्टी, असं रजनीने अनामिकाला समजावून सांगितलेलं असतं. आणि हा बिनधास्तपणे काही न बोलता, उत्तर न देता अनामिका बोलून देखील तो तिथून निघून गेलेला असतो. आणि एवढं बोलून अनामिका रागारागाने तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते आणि सोहम देखील काही न बोलता तो देखील बाहेर निघून गेलेला असतो. त्याने ॲक्च्युली अनामिकाच्या मागे जाऊन समजवायला पाहिजे होतं, परंतु असं न करता तो डायरेक्ट बाहेर गेलेला असतो. हे रजनीच्या लक्षात येतं आणि रजनी म्हणते, यांच्यात काही बरं नाही.